आपल्या आवडणाऱ्या माणसासाठी गाण्यातून बोलायचं, त्याचं कौतुक करायचं, काय जे सांगायचं ते गाण्यातून सांगायचं. आणि त्यासाठी मी गाणं लिहिलं होतं हे. हुरे हुरे दाटते दाटते कामने हुरे हुरे दाटते ओ काळीज आटते आटते काउगेन हुरे हुरे दाटते. मग ती तरुण मुलगी काय म्हणते, हे ऋतून बसले मना या हिरव्या फांदीवरी, हे ऋतून बसले मना या हिरव्या फांदीवरी, काळीज थरारे जणू हाय मोर परे हुरे हुरे दाटते दाटते कामने हुरे हुरे दाटते ओ काळीज आटते आटते का उगेन हुरे हुरे दाटते. ही तरुण मुलगी म्हणते आता, प्रीत माझी खुरे वाऱ्यात पांगते गोज, कानात घालून डोल जुळवा डौल हुरे हुरे दाटते दाटते कामने हुरे हुरे दाटते ओ काळीज आटते आटते काउगेन हुरे हुरे दाटते. आजी अशी बसलेली असते ऐकत. पोरी म्हणतात, आजी झालं आमचं, आजोबासाठी म्हणा काय. आजी म्हणते, अजिबात नाव नाही घ्यायचं बाई, अजिबात नाव नाही घ्यायचं बाबाचं तुझ्या, मी बिलकुल म्हणणार नाही त्या म्हाताऱ्याला गाणं. आजी म्हणते, म्हणते पण सांगू नका. आजी काय म्हणते, शेतात शेतात जोंधळे परी नांदतो सावळा हरी, शेतात जोंधळे परी नांदतो सावळा हरी, धावाई कोणी अंतरी या तुरीन हुरे हुरे दाटते, दाटते का हुरे हुरे दाटते, हो काळजे आटते आटते, का हुरे हुरे दाटते.